सारखं पाणी लिकेजच आहे आता, काम केल्यापासून लिकेज आहे.
<laughs> तर चल जाऊया.
चालू
तर नमस्कार मित्रांनो, आणि आपण आता नवीन वीडियो घेऊन आलोय. आता आम्ही चाललोय मासे मारायला. आता त्याच्या आता ते दाखव रे काय रे, ब्लिचिंग पावडर.
पावडर
ते आता मागे आपण 5 मारले, त्याचा काय फायदा तर झाला नव्हता, तर परत आम्ही 5 आणले.
परत पाचच आणलेले.
ठीक आहे, आणि आता बघूया.
तो कोण रे?
आता ऋषभ आहे, तो आज सकाळी गेला माझ्याकडनं कांडाल घेऊन आणि मला बोला होतं पावडर घेऊन या.
तो काही आलेला हा कधी गेली हा एवढ्या सकाळी म्हणजे किती वाजता?
हा घ्या, आता 9ला गेला असेल, 9ला गेला. आता वाजले 11. मी मस्तपैकी भाकऱ्या बिकऱ्या खाऊन जाऊन आलोय समोर. दे तू काय खाल्लं की नाही
हे खाल्ल्या भाकऱ्या
तू आदित्य?
भाकऱ्या खाल्ल्या.
तर जाऊया आपण लगेच फटाफट. ठीक आहे, आणि तू काय करतोय ते बघूया. मला वाटतंय ना त्यांना काय भेटलं काय नसेल भेटलं यार, पाणी भरपूर आहे, काय पकडेल ना,
काय तसं भेटलं मला वाटतं.
मला पण वाटते काय नसेल.
लाक्या मारतोय ते नुसतं. तो बघतोय आपल्याला.
आली काय रे रेंज? काय करतेस हे?
भेटलं काय मासे, भेटलं काय? किती बघ,
एकच लागला, एकच लागला बोलतो बघ याचं.
काय एकच लागला बोलतो?
अजूनपर्यंत एकच लागला. काय
काय म्हणतो काय,
कांदा बघ कसं टाकला नाही, हो बाहेर पण लावला नाही परत.
खतरनाक लावला नाही रे.
एकटा लावला ना?
किती बघलं दाखव, कुठे ठेवलं माझं, माझं कुठे ठेवलं?
ते उन्हात जरा ठेवायचं साईडला. मग किती भेटलं दाखव.
आणि लय पकडलं नाही रे. तितक्याच आहे रे, तितक्याच आहे सगळ्या. त्याच्यामध्ये काय मासं काय मागे तर कायच नव्हतं भेटलं आपल्याला. इथं भरपूर आहे. हे बघा, दाखव रे मासे, दाखव मासे दाखव.
इथून तर इथं
लय पकडलं एकट्यान तरी पण 9 वाजल्यापासून येऊन.
हे बघ भरपूर पकडला नाही, मली बिळी पकडला नाहीत रे. हे बघ,
साईज बघ आहे ती खट्टे बघ, हिची साईज बघ.
हे बघ,
अरे भरपूर मोठे पकडला ना रे.
रावस रे. नंतर काय लागलेलंच नाही काय?
हे का आता इथं मासे बी आता किती बाहेर आले ते मळी.
लागलं असेल ना काहीतरी. कांदाच बरं आवाज टाकलं.
तिकडे एक ही लागले, शेंगाल लागले,
हा तिथे शेंगाले शेंगा लागले,
शेंगाल लागले.
पावडरची पॅकेट टाकलं.
मोलू पण लागलाय वाटतं. हा बघ इथं लागलाय, आता लागलाय यार. हे हा बघ मासा लागला इथं. तो लागलाय कुठून मला तर समजत नाही, पण आत्मा लागला.
याला पाणी भरपूर आहे.
शेंगाली सुटली की हाय
शेंगाले हा इथं कुठेतरी बघ.
काय
सुटणार नाही ती, गुरपाटणार ती अजून. ही बघ इथं मोठी शेंगाली आहे रे, दाखवूया माझ्या.
तिथंच आहे. हा
तो हा मासा निघ काढूया.
हे बघ इथं लागलोय.
इव झूम कर, इव इव शेंगाली इव
पाणी आलं काय?
दिसतंय का?
दिसते.
आणि हा बघ मळू लागला इथे हातात बोलला दाखव. हा बघा मस्त लागलाय, पण तुला तो काढायला जरा प्रॉब्लेम आहे.
मी जातात मगाशी आली, आता झाली. मी इथून पोहोचलो आणि
तो बघा शेंगाली.
कुठं बसायला घरी आता ना
येताना
गाडीचा आवाज येत होता.
मी चालू केली तेव्हा पण आवाज आला, मी आता आलोय तेव्हा पण आवाज आला.
कंटाळा असेल ना 9 वाजेपासून.
हो.
बंद कर आधी.
काढला.
कांडल बघ कसं लावले तिथून
अरे डोक्यान कांडायला लावला ना रे
पूर्ण एकदम. आणि इथे मध्ये मासा आहे फक्त, पूर्ण मासा इथे मध्ये आहे. ठीक आहे, थांबा दाखवतो.
ऐका सगळा कधी
ते कांडल पण परफेक्ट लावलंय.
तर ते बघ इकडे छोटं कांदा आला.
आणि इथे हेच कांडल होतं, त्याच्यात हिरोळा लागलेला. हिरोळा म्हणजे साप येतो पाण्यातला, तो लागला होता. आणि नंतर मग ते कट करायला लागले आणि ते अर्धा भाग इथे लावलाय. तो आता आता नव्हता लागला तो मासा, खूप आधी लागला होता तो. हे बघा पूर्ण असं लावून ठेवलेलं आहे इथे. आता हिरोळा लागायला नको बस काय रे.
आता नाही लागत जरा, आपण आहे ना इथं.
तर आता पावडर मारून घेतो आम्ही, बघूया तो आतला मासा बाहेर येतोय का. काय लागलं तर दिसत नाही. तेवढे तिथे दोन शेंगाली लागली, एक मधी तिथे, आणि तिथे एक मलू आणि अजून एक शेंगाली आहे. शेंगटी शेंगटी
सोडवला आला.
सोडवला. शेंगटी कुठे गेली ती? ही बघा
साईज चांगली आहे म्हणून
फडफडत येते ती, गेली आतमध्ये गेली.
बाकी टाक मोळीची साईड टाकू, मोळीची साईड टाकू.
नाही, बऱ्याच बऱ्याच पैकी आहेत.
मलूची साईज बघा, खूप मोठा मलू आहे. चला आता आपण पावडर मारून घेऊया, चल लगेच फटाफट. हे आहे तसंच असू दे, ठीक आहे.
पावडर मारून घेऊया. उन्हा तोपर्यंत ना, उन्हा तोपर्यंत पावडर मारून घेऊया.
काय म्हणतो? हा, आणि उन्हातनं पावडर लागते ना रे.
बघा ना इथं पावडर लागली नाही कशी आपली 5 पॅकेट.
बरोबर.
तेव्हा ऊन नव्हतं, आता ऊन आहे.
मस्त मारून घेऊ.
इथं काय कोण गुरं बिरं आणत नाही पाणी पियाला.
हा इथं गुरं बिरं येत नाहीत काय, त्याचा काही विषय येत नाही, काही टेन्शन येत नाही
काय पावडरची काय टेन्शन नाही.
पावडर मारा.
इथे. कशासाठी गुरं बिरं. आणि पाणी ब्लिचिंग पावडरने पाणी साफ होतं, खराब होत नाही. तर चल हे टाकून घेऊया.
नाही, तिथं मारूया, तिथं मारूया, तिथे मारूया.
हा तिथे मारूया. साडीचा कपडा आणलाय,
काय मध्ये होती माहिती आहे मगाशी इथं मी अख्खा इथं बसलेलो. त्याचं करायचं काय मी बोललो, येतच नव्हती ते बाहेर, काय येतील.
धर व्हिडिओ काढ, पॉज कर.
खडकात ना बगला आलाय बघ, आवाज आलाय मला इथून, दिसत नाही मला, आवाज आलाय.
तर तो बघा योग्य आला आता, आपला पार्टनर आलाय माशाचा. तेव्हा आम्ही जिथे जिथे मासे मारायला जाऊ ना तिथे तिथे तो असतो ना तो, कारण की ते असतात ना मासे मारले की बगळे कसे येतात, तसं तो हा बगळा येतोय मासे खायला.
आपल्यापेक्षा त्याला जास्त माहिती आहे.
तर चला आधी पावडर टाकून घेऊया. इथं का पावडर फोडले.
नाही, पद्धतशीर लावलेला आहे. खाली आहे बघ, इथे खाली पण आहे.
त्यांचे घेऊन लोक सगळी काय गोल फिरून लावलेला आहे मासा.
पद्धतशीर लावलेला आहे. कुठं जाणार आहे मासा? मधल्या मध्ये आडवा होणार बघ. हेडाप लावायची पण गरज नाही.
नाही गरज नाही.
तू ये तर. तर इथं बघूया, लावलं
तिथं
वर ह्याच्यात
एकदम
मारला
लावूया काय?
पद्धतशीर पद्धतशीर लावून झालेला आहे आपल्याला.
ना तिथं लय त्याच्यामध्ये लय मासा आहे. उगा मोठं लय हे लावलेलं आहे.
आणि आणि पाव
बघा इथं पावडर मारताय आता तिकडं दोघं जण तिकडं त्या गबीमध्ये इथं हे पडलेलं आहे इथं हे आहे ते इथं याचा विहिरीचं.
पिशवी घेते माशाला, पिशवी घेते खिशात भर, पिशवी खिशात भर ती.
आणि ते आता तिकडनं ते इथपर्यंत पूर्ण आपण कांदा लावलेला आहे. आणि इथं जाण्यासाठी इथं पण आपण लावलेला आहे कांदा.
अरे मासा ठेवायला ती पिशवी नको.
इथे पिचके आणि मळे खूप आहेत. आणि आता इथे हे करतायत, पावडर मारतायत फटाफट.
पाणी हलवा, इकडनं पाणी आलं, इकडनं पाणी आलं.
इकडं मार, इकडं आदित्य उभा आहे तिथं मार. हा गभीत मासा असतो सगळा, आतमध्ये पळवला नाही मग.
आधी त्या
बघा आता इथं मारतायत मस्तपैकी पावडर.
साडी पाहिजे
बघा पावडर एकदम चांगली लावतायत,
इकडे आणा, इकडे टाका ना. काय टाका ना.
दे ते रिक्षा पाहिजे बघ.
पावडर मारतायत. काय पाहिजे तुला पावडर ना? इथं दोन ठेवले आहेत. हे आतल्या साईडून मार, आतल्या साईडून.
आला काय मासा बाहेर आला काय?
हा येतोय येतोय, येणार येणार येणार. थांब जरा झिंगू दे, दोन पावडर मध्ये झिंगू दे. इथं तो आत मार
एका पावडर मध्ये तर जिंकणार आहे मासा. अरे मासा आला, पाणी हलवलाय माझा.
ओमकार, तर आत मार, बाहेर मारून फायदा नाही.
हा अरे आका सगळा आताच मारलेला आहे.
आत मार तिकडनं ना, इकडनं आधी हलवते तिथं. आम्ही तिथंच तिथंच मारलेला होता आम्ही.
तिकडं मग मारलेला ना, आहे ना पावडर गेली.
मार, जास्त मार, जास्त मार.
थांब थांब थांब, होतो नको थांब.
तिथं पावडर बिवडर एकदम मस्त मारतायत.
ते आले काय उठून बाहेर?
पावडर मारल्याच्या नंतर इथं कांडाला मासे लागतील थोड्या वेळात. का मारतायत अजून दोन पॅकेट आहेत पावडरची.
आधी तिकडे मारायची.
बघा पाणी बघा पांढरं पांढरं झालंय पावडर मारून. हे बघा तिथं मारतायत तिथं पावडर, तिथं पण ते एक असा बोगद्यासारखा आहे तिथं, त्याच्यामध्येच मारतायत. ह्याच्या खाली खूप मासा आहे. आम्ही असू शकतात.
इकडे किती आले? जा आत जा, उतर
बघा आता दोन्ही साईडून आता पावडर मारते तिकडं. हे बघा आता सगळेजण पावडर मारतायत. आणि इथं मासे लागतात खूप सारे, कांडाला माले लागतात. हा बघा इथे एक लागलाय,
आत जा, जा पुढं.
इथे एक लागलाय मल्या.
दगड्या कुठं गेला आपल्या मासा नाही भेटायचा मग.
आणि असे लागतायत आता खूप सारे, तिकडनं असे लागतील आता, ह्याच्यातून बाहेर निघतील. तो बघा अजून एक एकटा तो तिकडं मारतोय पावडर. इकडे एक पॅकेट मारलेत आणि इकडे अजून दोन पॅकेट मारलेत.
तिथं बघले शेंगायला लागले आई भवानी.
आमच्यामध्ये शेंगाली पकडणारे कोण नाहीत ना, शेंगाली कोण पकडत नाहीत.
शेंगाली सुटत नाहीत, शेंगाली सुटत नाहीत ना.
हे बघा किती खूप सारे मलिये लागलेत.
आबा हा मारलाय का? ह्याला मारलाय की नाही?
ओमकार तर दाखवतो.
नाही बघ.
एक काढून दाखव, एक काढून दाखव.
थांबा एक सेकंड, फडफडतोय. ए त्याच्या बाजूलाच लागला कोणतरी.
काढ काढ. अरे पावडर लागले रे, मस्त लागले पावडर.
ही हे काय लागलंय? हे दांडकं
वास बघ माझा नाकाला आहे.
पात लागलंय की कोण लागलाय?
वाट लागले बा. आता नाही रे बाबा, मलिया येतो. हा बघा,
शेंगाली ती
ते लावड्या गांड लावड्या मलू आहे.
हा बघा तो तिथं मलू काढतोय.
मारतो मी.
ते लावड्या मलू मेला नाही अजून.
हा बघ कसा काढतोय त्या
मार ना मग.
मलू, पण साईज पण ती मोठीच आहे तशी पण.
हा
मारतो मी.
मार तू.
बघा तुम्ही, तो काढील नंतर नंतर दाखवतो.
ए इथं कुठं आहे?
आणि हा इकडं पावडर लावतोय, तिकडं पण मासे खूप सारे लागतात ते बघा.
हे पावडर मारा तुम्ही, तुम्ही कसा थांबला बाय?
हे बघा इथं खूप पावडर लागली.
तिथं हाय ती असू दे, तू नको शेंगाला अजिबात नको वाढू,
वरच्यावर बघा कशी पावडर जाते. तो त्यांनी पण तिकडं मारलेले आहे.
नको शेंगाला नको वाढू.
हलवतात सगळे आता इकडं. पाणी सगळं पांढरं पांढरं झालंय. मासे थोड्या वेळाला झिंगूर सगळे वर येतील. यांना आता इथं याने हा बघा इथला मलिया काढला नाही, दाखवतो थांबा.
मरणी मली आलाय भाई. कुठं काढलाय तो गुरुपाटला ना.
गुरपाटला पूर्ण मी आज हा काढला ना बघा, मोठाच आहे मासा.
असला मोठा मोठा आहे
हे बघ इथं हा मोठा आहे हा.
मोठे मोठे ह्याच्यापेक्षा पण खूप सारे मोठे आहेत.
तो बघ, बघ हा मारलाय
हा मारलाय वाटता, मारलेला आहे, मारलेला वाटतं.
नाही मारलेला आहे. हा बघ पुढं, हा बघ, हा बघ इथं.
हाय लय लागलंय, लागणार आता लाईनीशीच लागताय 2-2 मीटरच्या.
हे घे, हे ठेव, हे ठेव, हे ठेव. आम्ही मारून ठेवतो. हे दगड पाणी आलं, पाणी आलं तू.
असून दे इथं ठेवलेत मासे. मोबाईल बिबाईल आम्ही इथंच ठेवले आहे, जर थोडीशी सावली आहेत म्हणून. आणि हे बघा आता इकडं सगळं मारतात, हलवतात पूर्णच्या पूर्ण पाणी. आणि आता पाणी पूर्ण पांढरं झालंय. आता मासे खूप खूप आता इथं मासे लागतील.
काय घातली इथं किती मली आहे, मली आहे.
मासे तसे पण इथं खूप आहेत.
हे बघ येऊ द्या चाल नाही
बघा ते इथं तो पण तिकडं मारतोय. आणि आता इथं लाईनीशीत लागतात, लाईनीशीत लाईनीशीत इथं सगळे मलिये लागतात, खालून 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 मलिये लागतात.
माझी इथं. थांब थांब, तू इकडे पाणी आलं का?
बघा इथं खूप सारे, इथं पण दोन शेंगाला बिंगाला.
सगळे खूप सारे लागले.
हे बघा बघा आता इथं मागापासून खूप मासे लागलेत.
तुम्ही शेंगाई मारली म्हणतो.
इथं मलिये बिलिये बघा खूप लागले इथं मलिये.
किती आले पाहिजे तरी भाई.
हे बघा इथपासून सगळे मलियेच लागलेत,
पाच आलं नाही.
ए खाली
सगळे मलिये लागले इथून.
आहेत आहेत येतील येतील थांब.
मलिये काय काय मध्ये खडशा बिडशा आहेत. आणि इथं आम्ही खूप लावले आता पावडर लावले, 3 पॅकेट सगळी संपवले आम्ही.
खालची पोरं मला अरे तिथं खाली समजत पण नाही लागलंय की नाही तर.
खाली ए तिथं खाली ए पाकी एक पाकी ठेव
आणि तिकडं अजून अजून 2 पॅकेट आहेत. त्या पिशवीमध्ये अजून आम्ही मासे ठेवतात.
ते एक पाकिट तिथं फडकून टाका तिकडं.
तो बघा तिथं आम्ही काय ना काय ठेवतोय, मासे बिसे ठेवतोय.
संपल्या आपले पावडर, संपल्या
आणि इथं खूप मासे लागले.
पावडर संपल्या.
हे बघा खूप इथे मासे लागलेत.
आणायला सांग.
तो एकाला जायला लागणार ते तिकडे मासे लागला.
हे बघा. आणि तिकडे पण तो पण तिकडे हलवत होता मासे झाली पावडर हलवत होता खूप.
हा इथे लागला परत.
आणि इथं पण पावडर खूप लागली इथं.
अबे इथंच एका जागी किती लागले? 1 2 3 4 5.
या बुरमात सगळी पावडर जाते.
हे दाखव, हे बघ झिंगाट.
हे बघा इथं खूप एकाच जागी 3-4 3-4 लागतायत.
अबा आता एक नवीन लागला, एक्स्ट्रा लागला एक. कोणतरी हा आता एक्स्ट्रा लागलेला आहे.
हे बघा किती ते, हा बघा बघा कसा खोचतोय आता. हे बघा सगळे मासेच लागले तिथं.
ही बी पिचकी आणि पिचकी जिंकली आहे, पिचकी जिंकली आहे.
हे बघा पिचकी बघा कशी झिंगली ती, पिचकी बघा कशी.
हा हा शेंगाली आहे.
आता थोड्या वेळात आता मासे सगळे झिंगून वर येणार आहेत.
हे पाणी हलवा ना, पाणी आलं,
बघा आता तुम्ही थोड्या वेळात सगळे मासे झिंगून वर येतील.
पाणी आलं, पाणी
शेंगाई उमरा चावत नाही, मग काठी लागली
खूप इथे मासे आहेत, खूप मासे आहेत इथं.
ए होय चावल नाही रे.
चावत नाही.
तर आता तुम्हाला दाखवतो, इथं पाते लागले, इथं थोडं बारका आहे वाटतं. बारका आहे ना रे?
हा एवढं एवढं आहे.
आहे ना, हाय हाय साधारण साईज आहे.
ते कुठे गेलं आता?
कुठे गेलं रे, दिसत नाही वाटतं.
हे दाखवू द्या आणि त्यांना.
हा हे बघा पातच आहे ना, वर काढ वर काढ काढ काढ.
हे निघणार नाही, सुटणार नाही आम्ही.
हा हे बघा, हे पातं लागलंय.
हे पात लागलं,
हाय साधारणची साईज आहे.
तुम्हाला दिसणार नाही आता, कारण की खाली आम्ही जाम केले ना तेवढं तेव्हा नंतर आम्ही काढून तुम्हाला दाखवू.
हे बघा दिसतंय, तेवढं तेवढं दिसतंय.
नंतर पाता आलं बाहेर, पाता आहे त्याच्यात.
आता इकडनं लागतायत आणि चौथी
चौथी पावडर,
हे बघ इथं पण, इथं पण पातच लागले रे, हे पण पातच आहे, इथे पण पातच आहे.
पावडर, आता चौथी पावडर मारतायत.
पण ती शेंगालीसारखी दिसते.
इथं पण बोलतोय पातच लागलंय, पण ते काय दिसत नाही आता इथपर्यंत. पाणी आता सगळे पांढरे पांढरे झाले पाणी. पावडर आमचे झालं तीन मारून, आता इकडं चौथी पावडर मारतोय.
आम्ही तुम्हाला नंतर पण दाखवतो हा, हे पावडर मारल्यानंतर काय होतं ते पण दाखवतो. हे कसं लोक म्हणतील ना खराब होते पाणी.
ही पण फाटले, लवकर ये.
चला मग बघा आता आमचे सगळे पावडर बिवडर मारून झाले. आता इथं सगळे बसले आणि काय काय मासे काढतायत.
काय आहे?
आणि एकाच्या हातात एवढी पिशवी आहे, बघा किती मासे भेटलेत. हे बघा सगळे मासे काढतायत. आणि बघा किती मासे भेटलेत ते. मलियेच आहेत आता वर सगळे मलियेच दिसत आहेत. मागाशी पिचक्या दिसत होत्या, आता मलिये दिसत आहेत.
ह्या काय गुरपाटलेला हा बघ,
हे बघा इथं काय गुरपाटले बिरपाटले, खूप मासे गुरपाटले.
या अवघ्याने त्याचा कोतलाच काढलेला आहे.
इथं पण दोन खाड ह्या लागल्या आहेत शेंगाल्या. हा बघा कसल्या मोठ्या मोठ्या शेंगाल्या आहेत, मलिये पण आहेत. आणि इकडे सगळे आता वरती सगळे मासे गेले. आता इकडे पावडर मारायचे. आणि आता ही त्याच्यासाठीच आम्ही इथले मासे काढतायत.
हे फिरव कांडाल,
आणि आता हे पावडर आता कांडाल इथं फिरवणार आहे, इथं लावणार इथपर्यंत कांडाल. हे बघ कसं फिरवतात कांडाल.
इथं तिथं अडकले रे तिथं. हे बघ,
इथपर्यंत आता कांडाल फिरवतील. आणि मग ह्या सगळा एरिया कव्हर होईल. मग इकडं पावडर मारल्यावर सगळा मासा खाली येणार.
राहू दे माझ्या
आमचं आता खालचे झाले आता सगळं मारून.
ओमकार हा काढ यावं इथे एक आहे, फक्त एकच आहे.
बघा चला मग
कोण आहे तो?
मलू आहे हा, मलू नाही.
शेंगाले दोनच तिथं रांड्याच्या,
हे काय इथे एक आहे.
निघाला मासा बघा कसा काढला नाही.
तीन आहेत रे तिथं. ती कुठली दगड अडकली एवढी दांडगी?
मलिया काढ इकडं.
थांब असू दे हिशोब.
वर घे, वर घे.
ही वर घे कांडाल. काय रे हलते काय?
शेंगाली इथली जिवंत हाय.
कुठं अडकली अजून?
थांब इथे दगड आहे.
मग तर सांगतोय तर काढायचं ऐकत नाही.
त्याला एवढा मासा येत नाही भाऊ.
कुठं अडकते?
लवड्या शेंगाल्या तिथं लवड्या दोन दोन.
हे मरू दे, असू दे, ठेवा तशीच, जाऊ दे,
आता व्हिडिओ चालू होते.
नको हलवस, असू दे अशीच.
काय जेवला तो
इकडनं कांडाल काढायला सुरुवात केली आहे. हे बघा इथं मासे बघा किती खाली लागले.
अडकलं लवडा बिवडा बघा. दगड दगड अडकले
पडतील तर पडतील, मासे पडतील दिसतात दगड्या.
काय रे?
डोकऱ्या बघ एवढा जा.
इकडे बघ रे टाकल्या.
अरे हा बघितलेलाच नाही मी डोकऱ्या.
उचलले उचलले दगड. असं धर, असं इथं धर.
खेच खेच सोड. अरे नाही,
काय झालंय?
फाटल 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 फाटल.
दगडच चुकीचे टाकलीस तू.
समजलं नाही.
हे तर सोड रिषाब, तुझा व्हिडिओ काढ.
अरे धर धर पकड व्हिडिओ पकड.
कुळवर टाकला ठेवला आणि त्याला माहित.
खेच पाठी दगड ती
ते आतून दगड आहे की बाहेर नाही मला समजत नाही.
दगड का
होय, झिंगरा.
ए ओंकार, घेऊया आपण दगड्या आपण घेऊया
अंड्याचा फाडला ना तिकडे कांडला दिगो दगड टाकून.
कुठं आहे?
ठीक आहे मधी सरकवला.
दे.
थांब अशी दे बाहेर.
थांब थांब, दगडाला आबा आबा एवढा नवीन नवीन मलिया लागलाय.
बाहेर घे ते येतील.
पाडू नका बस.
हा दगड्या
बाहेर घे बाहेर घे बाहेर घे बाहेर घे.
एवढ्या मधल्याच मलिया काढा पहिले.
दगडी काय होतं ठेवायची कांडाला. दगडी काढा ना. माझे या दगडी काढ.
व्हिडिओ
उठ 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 बाजू ये उठ ये उठ उठ बाहेर ये, बाहेर ये. बाहेर तू बाहेर ये.
कांडाल ना लागलेत.
तिथे तसं डायरेक्ट उचलून बाहेर आण.
एवढा पडल, दोन पडतील, हे इथलं पडतील
बाहेर उठ लगे धावत ये तू जोरात ये बाहेर. थांब रे.
पडतील पडतील. ती बाई एक पिचकी पडली, ती उचलायला पाहिजे.
हाय मी नाही
इथून तर लांबपर्यंत आहे कांडाल. तिकडे पण लागलेत रे, ह्या साईडला पण लागलेत.
हे बघ, पाहतो दाखव.
हे तर पाता येते,
नाही मुलू लागलाय.
मासं पडतील रे ओंकार, मासं पडतील खाली.
मारलेत रे.
हे पाता आहे. हाय जरा बऱ्यापैकी साईज आहे पात्याची. कांडाला मासे लागलेत. आता आम्ही जमवता वेळी दाखवतो. काय ठेवतो काढायला.
शेंगाळीचा मान बघला ना.
मी कोसतो, मी मारतो.
शेंगाळी काढतो रे जरा
काय झालं कोसतो ना राणा बेकार. कोतला बाहेर काढतो माशाचा
ए गुरपडू नको कांडल.
पोतरीचा.
अरे पिशवी कोणी घेतला नाही
हे तेव्हा तेव्हा शेंगा लवडत ती बघ.
साहिल? इथला मासा फेकलेला बघितलास काय?
याला अडकला किती
तिथे फेकला मी कुठेतरी.
अडकला कुठे ना
हा ए उचललास का इथला? बघला की इथं दूर बघला काय का इथं मला या कुठं?
काल सोबत इथं मध्ये इथे
मी नाही सांगाली.
या राणा गुरमटशील फोदरी.
शिंगटी आणि किरवी पण अडकली त्याच्यात.
पात्याला काढूया.
काठी अडकली बघ, काठी अडकली.
आतल्या साईडला आहे की बाहेरच्या साईडला आहे?
ए पकडी
कुठल्या साईडला आहे?
काठी अडकली बघ.
दाखवू दिला बघ, पाहतो वडला आणि गड्यान बाहेर.
हे फुगला पात काय आलं ह्याचं
मेले ती.
शिंके
निघत नाही भेंचोत.
काढा लवकर. हा बघ काय गुरपटलाय. काढा लवकर अंड्याच्या तू ये पिशव्या धरण्यापेक्षा पिशवी दे.
काय लवड्याची वाट लावला ना पूर्ण किरवी.
मला नाही धरता येत ना लावड्या, काढताना येत ना. आता काढलं
पात निघत नाही.
ओंकार किरवीन पूर्ण वाट लावला नाही
अशी दे. काढ तिला, काढ तिला.
काढायची कशी लावला काय समजायला नको.
एक बाजू सोडत जा रे, एक एक बाजू सोडू जा, बरोबर निघाले बा. असा आपण किती गुरपटलेला लागला याला काय
हा का शेंगटी कशी काय दुर्मटलं का समजत नाही ना.
हे बघा डोकऱ्या, आमच्या इकडला डोकऱ्या
आणि एवढे मासे मिळाले.
आणि एवढे मासे मिळाले.
अजून तिकडे मासे काढतायत.
सगळ्या शेंगट्याच राहिल्यात,
सगळे मिळून दाखवतो.
टाक इकडे. टाक.
शेंगट्याच आहेत सगळ्या. अजून डोकऱ्या बघ एवढ्या त्या
मोठी साईज आहे, मोठी साईज आहे.
इकडे अजून मासे काढताय.
या दोन काढ, या बघ, या बघ.
शेंगट्याच आहेत रे त्या सगळ्या, माल नाहीत रे काढता.
काढ ना.
लय अडकतात बेकार.
इकडे
अरे दाखव पुढे राजू.
मध्ये होतं
अबे हा काटा, हा काटा इथं तोडलास ना की ती आता कशी पण येणार, कुठनं पण काढ. बघायची कुठनं गेली ती. अरे रे आता निघणार ती. हे बघले दरिंदा.
पुढे पुढे डोळा तुझा
जास्त दरिंदा बघल्या बघल्या यो यो.
पुढे पुढे डोळा बाहेर
हा बघा इथं पण एक काटा असतो, कुठे गेला तो? इथे एक काटा असतो, त्याला आपण तोडून टाकायचा असा. आता ती झाली शेंगाली, मळू झाला तो आता. तिथं गिलगिलच आहे.
अजून जिवंत आहे.
तर झाले सगळं मासे ते घेऊन गेलेच पुढे आणि साफ पण करून झाले. हे बघा पाणी पण साफ झाले बघा, तुम्हाला दिसते, खराब पण नाही पाणी. तर सगळं साफ करून झाले आणि मी चाललोय मासेचं वाटं पाडायला. मासे जास्त नाही भेटलेत पण भरपूर भेटलेत. आमच्या हिशोबाने भरपूर मासे भेटलेत. ए थांब रिषभ, हे बघा त्याच्या हातात दाखव, हातात काय. हे बघा मस्त कांडाला आपली गुंडाळून त्याच्यात ठेवलेत, दोन्ही पण धुवून बिवून एकदम ठेवलेत. मग शेवाळी लागली होती कांडाला, ती जास्त नाही. हा
वाटा वाटा.
तरपासले सगळे सावली लिहून बसलेत खायला.
चल चल चल, लगेच लगेच.
भूक लागली.
कोणला पाहिजे,
आलो तो 9 वाजता वाजले,
काय काय कडशी कुठे भेटले कडशी?
खर्ची कोणला पाहिजे, कोणला पाहिजे, तुझी तोतली बी गाणार कोण.
9 वाजले, 9 वाजल्यापासून आता अडीच वाजले. चल घरी लवकर जायचंय.
हा चल इथं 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 करूया चला.
चला करूया म्हणजे आता ह्याच्यावर टाकायचं कशावर
इथं टाक व तिथंच
घरी जाऊन धुणार तर आहेत.
मग वत.
पान
काय करायचं, घरी जाऊन धुणार तर आहेत मी.
पान
हे बघा कशाला त्याच्यात पिशव्या आणल्यात प्रत्येकाने. हे बघा एवढे मासे भेटलेत. डोकरे दाखव रे तू केवढा मोठा बाबा बाबा तो आगाळ हा बघ, डोकरे उचल रे जरा.
दाखव तूच बाबा कुठे आहे. साईडला ठेवू, साईडला ठेवू, डोकऱ्या मध्ये घाणेरडा नको.
हा बघ केवढा रे
आई दादा बघल्या बा, हा बघायला येणार, बघायला येणार.
बघल्या. ए थंबनेल साठी एक स्क्रीनशॉट मारायचा मला. डोकऱ्याचा पकडून ठेव.
नको द्या.
थांब थांब असा नीट.
आता मला कसं हे बरं झालं ना.
आणि ही पिचकी, ही पिचकी लावली
चला.
चला चला, ही लवकर रे ओमकार, चल.
आहे.
चला हे वाटा पाडून घे चल. तर हे सगळी फटाफट करून घेते.
आणि
ते हे की पिशवी काढ, खिशातला पिशव्या काढा.
एकच आहे माझ्याकडे.
काढा, चार चार बाजूला कर. चल रिषभ, हे घे बरं माझे पण चार चार बाजूला करा.
ये इथे
करा रे फटाफट करा रे. कुठला कोणाला काय पाहिजे ते घ्या.
मलू.
मला ह्या पिशवीत दे.
घे वाट काय ते.
थांब.
वाट बघल्या, वाट काय तर वाटा घाल
वाट वाट घाल ना.
बघला.
लवकर, काय तर घाल, भूक लागली
मला ह्याच्यात टाका, मी खोलून ठेवले.
मला. याच्यात घाल.
त्यांना पिशवी बोलते आधी.
दोन दोन हा, दोन दोन कर, दोन दोन.
मासं मावणार नाही तो त्या पिशवीत.
नाही मावणार नाही दे.
नाही नाही मावणार, असं नाही मावायचं याच्यावर.
घराकडनं कोणता आणू काय? घराकडनं कोणता आणू काय बोल.
आण आण जा.
तर हे करेपर्यंत त्याला रात्र होणार आहे.
म्हणून तुला एवढा मी हात लावला जरा.
तर फटाफट करून घेतो त्याला.
हाय हाय हाय, एक एक वरच्या गावात गेलेला आहे, एक खालच्या गावात गेलेला आहे.
आणि <laughs> तर तो चालला, तिथूनच चालला. जे काय ते बघा, ते नारळी झाड दिसतात ना, तिथे त्याचं घर आहे आणि तो तिथून जातोय. आणि हे लोक आता क्रिकेट खेळायला जाणार आहेत असं त्यांची चर्चा चालू आहे. काय माझ्या
हिरव्याला ये उद्या.
किरव्याला पार्टी करूया.
हा, उद्या चालेल, उद्या पार्टी होईल, चल.
चालेल, पार्टी.
आणि हे चले, हा येपर्यंत रात्र होणार आहे, आम्ही जातो पुढे.
लवकर.
तर मासे खूप भेटलेत, असं काही नाही की मासे कमी भेटलेत आणि नाही भेटलेत. प्रत्येक म्हणजे 5 जणात आम्ही एवढे एवढे तरी भेटले, हे भरपूर झालं. आता आम्ही चाललोय घरी आणि अजून जेवायचं पण बाकी आहे.
प्रत्येकाला 20-20 रुपयाचा वाटा भेटलाय.
तर त्या 20 रुपयाचे मासे बघा, दाखव रे 20 रुपयाचे मासे बघा, बघा 20 रुपयाचे मासे भेटलेत प्रत्येकाला, 20-20 रुपयाचे मासे.
प्रत्येकाला 20-20 रुपये. एक पावडरचा वासा आहे बापे, एक पावडर पूर्ण.
तर आता सगळं करून घेऊया, जेवायचे पण बाकी आहेत. 2 वाजून गेले. किती वाजता आपण आलो?
9.
9ला.
हे आबा करतो तर माझ्यासाठी करतो काय ना का?
9ला थोडी आलो आपण, आपण 10:30 आलो.
हा, ते आधी रिषभ नवला आला.
रिषभ 9ला आलेला आणि आम्ही 10:30 आलो. 10:30 वाजल्यापासून सगळे हे रामायण करतोय आम्ही टाइमपास. आता वाजून गेले, 3 वाजले करेक्ट करेक्ट 3 वाजलेत. आणि आता जेवून घेऊया. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चले टाटा करा हे रोज सारखं. चला.